जे खळांची व्यंकटी सांडो, खळ किती वाईट असतो. एका गावात एक खळ होता, सहज फिरायला निघाला, त्याला करमनाच, बोर झालं. खळाला भांडणं झाल्याशिवाय करमत नाही. आणि किराणा दुकानदार बसले होतं, दुकानदार जुन्या काळातलं दुकान आपलं छोटं, जवळजवळ वस्तू सगळ्या ठेवलेल्या. आणि दारातून खळ चला, काय गरज होती का दुकानदाराला तरी खळाला जय हरी घालायची, पण इनाकारण दुर्बुद्धी, जय हरी या चिया घ्यायला कोणाला? खळाला. खळ आला बा दुकानात, खळ दुकानात आला, बसले बसले मायबाप खळाने असा गुळाचा तुकडा घेतला आणि खांबाला पुसला. दुकानदाराचं माळवादाचं घर मातीचा आपला लाकडाचा खांब मातीचं असं माळवाद असेल ना तुमच्याकडे जुन्या काळातली घर, त्या लाकडाच्या खांबाला असा गुळ पुसला कोणी? खळाने. काय घेणं नाही देणं नाही, पण चालता चालता जे गेम करतो त्याला खळ म्हणायचं. आणि गुळ त्याचे चिकटलं की मुंग्याला लिंक लागली बा, मुंग्या आल्या, मुंग्या आल्या, पण गुळ चिकट होता, मुंग्याला रिटर्नच जाते ना, मुंग्या चिकटून बसल्या. मुंगळं आलं, मुंगळं चिकटलं, किडे आले ते चिकटले. वरून बघितलं पालीनं, पालीला वाटलं गिराय गवले, वरून पालतीत आले, पालं त्या गुळापाशी पालं चिकटले. म्हणजे जी ती चिकटायचे, कोणाचा कुठं नाही, खळाचा. चालता चालता बघा बरं का, ही बघितलं मांजरानं, मांजराला वाटलं खांबा उंदीरच आलाय काय लोक, आणि मांजराने उडी हाणली, पण खांबाच्या बाजूनं उडी गेली आणि दारात कुत्रं बसलं होतं. मांजराची उडी गेली कुत्र्याच्या अंगाव. आणि एक वेळ भाजपचं आणि राष्ट्रवादीचं जमन, आणि सध्या जमलंच आहे महाराष्ट्रात, आणि काही जमतं त्याला महाराष्ट्र म्हणायचं बरं का, पण कुत्र्याचं आणि मांजराचं जमत नाही. जीच कळवण लागली आणि कुत्रं भोकायला लागलं, आणि कुत्र्यांचा एक स्वभाव आहे, एक कुत्रं भोकायला लागलं की दुसरं कुत्रं आपोआप भुकतो. हा म्हणजे कुत्र्यांचं सांगतो बरं का, गावातली कुत्री भुकायला लागली की वस्त्यावली भुकत येत, वस्त्यावली की म्हणले की वाड्यावले, का भुकत येते त्यांची त्यांनाच कळत नाही, पण कुत्र्यांचं भुकणं बंद नाही बुवा. दुकानदाराचं कुत्रं भोकायला लागलं, शेजाऱ्याचं कुत्रं बी चवतळून उठलं, ते दुकानदाराच्या कुत्र्याला भोकायला लागलं. मांजर राहिलं लांब, दुकानदाराच्या कुत्र्याची आणि शेजारच्या कुत्र्याची मरणाची कळवण लागली. आणि दुकानदाराचं कुत्रं जरा रगील होतं, शेजारचं कुत्रं जाग्यावर त्याने मारलं, भांडण ठरच केलं. ही कोणाचा कुठं नाही, खळाचा. ही सोडायचं नाही बरं का, जे खळांची व्यंकटी सांडू. शेजारचं कुत्रं जाग्यावर खलास. आता शेजाऱ्याची मंडळी कशी गप्प बसन, तिने मालकाला पिन हाणली, म्हणले कुत्रे कुत्र्याची भांडणं होत असतात पण हे असली होत असतात काय? तो म्हणला मग मी काय करू, काय करू, काठी काढा आणि दुकानदाराचा कुत्रा हाना, आपलं कुत्रं येणार कारण मेलं ना म्हणले. आता गृहमंत्र्याने ऑर्डर दिल्या, माणूस काय माघारी फिरत असतो काय? काठी काढली आणि जे दुकानदाराचं कुत्रं हाणायला सुरुवात केली, मरणाचं कुत्रं हाणलं. आता दुकानदाराची तरी बायको कशी गप बसन? ती दुकानदाराला म्हणली जनावराचं प्राण्याचं काही होत असतं, पण माणसाने ह्याच्यात भांडणं लाभ सहकार्य करायचं काही संबंध, मी काय करू, काय करू, काठी काढा आणि हाना शेजारी. कुत्रं बाजूला राहिलं आणि दुकानदाराची शेजाऱ्याची जीच हाणामारी लागली म्हणता, इतकी हाणली इतकी हाणली, डोकं फुटलं, रक्त बंबाळ झाली, चक्कर येऊन खाली पडली. मग खळाला विचारलं आता कसं वाटतं? ते मला आताशी जरा करमायला लागलं मला. असा खळ असतो मायबाप.
Hello hello hello.